की ते काही काळ या आपल्या देशाचे उपपंतप्रधानही होते, काही काळ संरक्षण मंत्रीही होते. त्यानंतर या गावामध्ये ज्यांनी ही शाळा काढली ते संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी लोकनेते दलित मित्र पंडितराव धर्माजी पाटील, या गावचे भूमिपुत्र कैलासवासी दौलतदादा आहेर, त्यांच्या समवेत असलेले त्यांचं सगळे सभासद संचालक, आपल्यामधले काही मित्रमैत्रिणी, आमच्या सहकाऱ्यांमधले काही सहकारी शिक्षक, या सर्वांचं दुःखद असं निधन झालेलं आहे. आणि आपल्या या गेट टुगेदर कार्यक्रमाच्या प्रसंगी यांच्या पवित्र स्मृतीस मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. मित्र हो, गेल्या 20 वर्षामध्ये आपण एकमेकांपासून खूप लांब गेलेला होतात. उषाने सांगितलं की बऱ्याच वेळेला इच्छा असूनही एकत्र येता येत नाही आणि म्हणून असा हा एकत्र येण्यासाठीचा जो तुमचा अट्टाहास होता तो आज खऱ्या अर्थाने पूर्णत्वास येत आहे. या प्रसंगी माझे सहकारी D. D. Aher sir, G. K. Tatya, A. K. Sonawane, J. T. Gangurde, P. T. Wagh, Shivaji Bhau, Sangeeta madam, Nikam मामा, या विद्यालयाचे लिपिक वनाजी भाऊसाहेब आणि आपण सर्व माजी विद्यार्थी, प्रथमतः मी या स्नेह मेळाव्यामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि एक छानसा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, सगळ्यांना मनापासून धन्यवादही देतो. मित्र, गेट टुगेदर म्हणजे नुसतं एकत्र येणं नसतं. ही एक अनौपचारिक अशी भेट असते की ज्या भेटीतून आपल्या मैत्रीचं जे नातं आहे ते घट्ट विणलं जातं, त्याच्यामध्ये वृद्धी होते आणि आपल्या 20 वर्षामध्ये जे काही आपल्या जीवनामध्ये सुखदुःख आले असतील ती आपण या ठिकाणी शेअर करत असतो आणि अशा ठिकाणी ती शेअर करण्याची आपल्याला संधी मिळते की ते आपलेच बालपणीचे मित्र असतात, हायस्कूल जीवनातले मित्र असतात आणि त्यांना शिकवणारे ते सहकारी शिक्षक असतात की सहज आपण आपल्या मनातलं जे काही असतं ते मोकळं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि म्हणून नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने शिक्षणाच्या निमित्ताने गेल्या 20 वर्षामध्ये तुम्ही एकमेकापासून किती दूर होतात आणि आज त्या निमित्ताने एकत्र आलात. आपल्या जीवनामध्ये जे जे काही घडलं ते एकमेकाला शेअर केलं, कारण मित्र स्वार्थी नसतात. काही ठिकाणी आपल्याला स्वार्थी लोकांचा अनुभव येतो, परंतु मित्रमैत्रिणींमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा आपण एकमेकाच्या मनातलं अगदी मोकळं करतो. त्यावेळेला आपल्या मनामध्ये आणि मित्राच्या मनामध्ये कुठलाही स्वार्थभाव नसतो आणि म्हणूनच त्या भेटीगाठीसाठी असे कार्यक्रम आयोजित करणं हे उचित असतं. हा काही विद्यार्थ्यांचाच कार्यक्रम नसतो. अनेक ठिकाणी अनेक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या राजकारणात असतील, नोकरीमध्ये असतील, शेती क्षेत्रामध्ये असतील, अनेक लोक एकत्र येऊ शकतात, एकत्र भेटू शकतात, एकत्र एकमेकाच्या सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करू शकतात आणि तेवढ्यासाठीच हा एक गेट टुगेदरचा कार्यक्रम.